आणि कवर.
गणपती बाप्पा.
नमस्कार मित्रांनो, मी Ashish Sawant, स्वागत आहे तुमचा परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मित्रांनो आमचो फायनल डे हा एच पी एलचो, हरकुळखुर्द प्रीमियर लीगचो. कालच्या दिवसाचे मॅची झाले, व्हिडिओ काय टाकलो नाही, जरा लेट होईल. तर आम्ही काल तीनपैकी दोन जिंकला आणि एक हरला. आणि आज आमचे दोन मॅची आहेत, ते पण हे बघा पावणे वॉरियर्सचा एक प्लेअर आहे या नागो, त्यासोबत एक मॅच आहे आणि पिंपळेश्वर तेलीवाडीसोबत एक मॅच आहे. आमका टॉप टूमध्ये फिनिश करूचा, आपण बघूया. आम्ही बोलान का होणार नाही. यांच्याकडे पण चांगले आहेत प्लेअर पावणे वॉरियर्सकडे आणि पिंपळेश्वरवाल्यांकडे पण चांगले आहेत. कारण आताच्या म्हणजे जेव्हा टीमी घेतले गेले तेव्हा वाटत होता की करंजा ही टीम एकदम टफ आहे, पण ती काल दोनच्या दोन मॅची हरली, आमच्यासोबत पण हरली आणि एक तेलीवाडीने पण हरवल्यानी. असा की कडक टीम आहे. आता त्यांचे पण तीन मॅची राहुले आहेत आणि ह्यांचे राहुले आहेत दोन मॅची आणि आमचे राहुले आहेत दोन मॅची. प्रतीक आपल्याच हा, कारण आता उद्या म्हणजे सॉरी आज बघूया फायनल डे दिवशी काय होता, कोण चॅम्पियन बनता हरकुळखुर्द प्रीमियर लीगचो. स्वराज्य प्रतिष्ठान प्रीमियर लीगचा दुसरा वर्ष हा, पहिल्या वर्षी आम्हीच मारला, पण आता या दुसऱ्या वर्षी हा बघूया कोण जिंकता. बाकीचे प्लेअर येऊचे आहेत, अजून विवेक बेग कोण इले नाहीत. तर आपण जाऊया आता थेट परत एकदा छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवरती आणि बघूया तिकडे काय चालला आता, कोण इले आणि कोण नाही ते. तर परत एकदा तुमचा छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर ना थेट स्वागत हा. जो आज दुसरो दिवस हा फायनल डे आणि आज माका वाटता सतरा मॅची टोटल होतले, सेमीफायनल दोन आणि क्वार्टर फायनल एक आणि फायनल असे मिळून सतरा मॅची, म्हणजे आज तेरा मॅची लीगचे बाकी आहेत आणि चार मॅची क्वार्टरचे. हे का आला दोन हरलं,
अरे माका देत नाही थंडा.
खाऊ नको बांध्या फुकटचं ह्या होय माहित ना, तीन मॅची रवले आहेत तुझे.
आज कमबॅक बघ आता, कमबॅक.
कमबॅक होतो लो, कारण दुसऱ्या वर्षी कमबॅक होता.
अरे
अरे नाही नाही, तीन मॅची आहेत, तुम्ही जिंकणार आहात. कोणासोबत रवले आहेत?
का कोण सुतारवाडी ह्यांच्या सोबत हा, हे टुअर सोबत हा.
हा ह्याच्या ही ती सुतारवाडी
आणि तो
सहा बोला सहा षटकार ठरलेले आहेत माझे, रेग्युलर मारतोय मी.
आणि तू मारतो आणि नंतर म्हणतो नाही लागलो शा रे शा रे, पण धावान धावान काढतोय तर वेगळा शा रे, पण गुडगुडीत आटत संघ मालक स्वतः ओर मागान घेता आणि टाकता आणि आणि मॅच काढता आणि आणि मग आणि पण तीन मॅची डिपेंड करून काढल्या नाहीत, स्वतः मालकान काढल्या नाहीत.
चार टाकता फॉर्म मध्ये आता. आमका आता फक्त तीन पैकी ह्यांचीच एक भीती हा. तीन पैकी ह्यांचीच एक आमका भीती हा, बाकीचे दोन काय काढू जाऊ आम्ही.
आणि पिंपळेश्वर सोबत झाली, आमच्यासोबत पण झाली, म्हणजे गावठणवाडी सोबत रवली हा आणि गावठणवाडी म्हणजे ही एक टीम म्हणतो तू स्ट्रॉंग हा, कारण सगळे आज सगळे इले सुतारवाडीचे.
पिंपळेश्वर सोबत झाली, तुमच्या सोबत झाली हा. तांबळवाडी हे आणि शिवनेरी वाटतं पावना. ए प्रदीप,
आणि परत एकदा अकडे आपले पॉर सगळे आणि फायनल डेचो आज पहिलो सामनो होता तो पिंपळेश्वर तेलीवाडी विरुद्ध दत्तप्रसाद तांबळवाडी. आणि इकडे टॉसवरचो कार्यक्रम होता. आज पहिल्या दिवसाचो पहिलो सामनो से दुसऱ्या दिवसाचा, आणि तो पण आज पण लेट झालो. आज पण अकरा वाजले, काल पण अकरा वाजले. आणि आज आज टोटल सतरा मॅची आहेत, सतरा लीगचे तेरा आणि चार त्याचे दोन सेमी, एक क्वार्टर, एक फायनल. आज तीन तीन ओव्हरचे सगळे मॅची. काय आला टॉस उडली, कोण जिंकला? टॉस जिंकलास? आज परत टॉस जिंकले आहेत दत्तप्रसाद तांबवाडी, टॉस हरलेली आहे पिंपळेश्वर, टॉस जिंकलेली आहे. तर सालाबादप्रमाणे टॉस हरला तर तुमचा काय मनोगत हा?
सालाबादप्रमाणे मॅच
मॅच जिंकणार?
काय नाही, मॅच जिंकणार आम्ही. टॉस वर काय डिपेंड नाही आमचा मॅच.
टॉस हरल्या टॉस हरल्यावर मॅच जिंकाक होता आपल्या, असं सांगते का?
असं काल दो, दोन टॉसही हरलाव तरी हर जिंकलाव तरी हरलाव आणि हरलाव तरी
अरे पण तेव्हा तो ह्यो तो तो गेली आज फायनल डे.
पाच मॅच हरणार आहे त्यांनी प्रस्तावित केलेला विश्वविक्रम.
हो हेका घेतलास ना, तेका घेतलास ना, जिंकतलास तुम्ही.
स्वराज्य प्रतिष्ठान हरकुळखुर्द प्रीमियर लीग
समोरच्या टीमवर प्रेशर. आज आम्ही खेळा गेल्या.
हा
पाच मॅच हरणार आणि विश्वविक्रम करणार त्यांनी ठरवलेला.
H P L
व्हाईट वॉश घेऊन जाऊ.
नाही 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 आज ते उरलेले दोन मॅच जिंकणार तुम्ही, जिंकणार मी सांगते तुका.
वर्ष पहिले आणि या स्पर्धेचा आजचा शेवटचा दिवस
हे बघ, आणि पहिलं विकेट काटलच तू.
एका म्हणतो स्पिरिट देना.
आम्ही पण स्पीड देता होता
नाही जिंकणार जिंकणार, स्पिरिट नाही दे.
आणि पहिला सामना होतोय तो दत्तप्रसाद तांबळवाडी विरुद्ध पिंपळेश्वर.
आय अरे ह्या करत ते ह्या कर द्या मग, म्हणून मी तुका सांगले ना तुम्ही दोन मॅच जिंकणार.
आणि घरात जाणार.
अरे दोन मॅच जिंकणार आज.
हॅलो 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 हॅलो.
तर आता पहिली मॅच चालू होतली. तर आता मॅच चालू आहे तांबवाडी दत्तप्रसाद तांबळवाडी विरुद्ध पिंपळेश्वर तेलीवाडी. आजच्या फायनल डेचो दुसरो फायनल डेचो पहिलो सामनो. आणि बॅटिंगला ते स्ट्राईकला आपलो हर्षवलो आणि नॉन स्ट्राईकला तो पुन्हा रितलो. आणि बॉलिंगसाठी इलो तो यश घोणे. आणि आजच्या दिवसात माका वाटता अरे तीन ओव्हरची मॅच होत आणि पहिलोच बॉल.
आणि झेलबाज यांचा पहिला चेंडू आणि झेलबाज
तर मित्रांनो आता जे तिसरी मॅच आपण जिंकला, क्लोज झाली. एका बॉलात पाच होते, प्रदीपने सिक्स मारले आणि ओव्हरला होते होते आमका चौदा रन. आणि one side show, one man show Pradeep रासमने match काढल्या.
दोन बॉल दोन सिक्स लागवाट.
भारी वाटतं, क्लोज मॅच झाली. दोन बॉलला अकरा होते आणि दोन बॉलला दोन सिक्स मारले.
येता येता
भारी वाटतं. आपण चारपैकी आम्ही तीन जिंकला, आता एक रवली आमची मॅच. आम्ही आता सध्या तरी माका वाटतं दोन किंवा एक नंबरला असतो. लिंबू याच्याकडनं आणलेला पोंड्यात ना.
होय ना, वाटलंच माका. धाक धाक तीन भेटलेली का?
आणि तुझ्याकडे देऊ विसरलंय मी रे यायला.
ए धाक तीन भेटलेली का?
धाक तीन ना माका दिल्यानी चार का पाच दिलेल्यानी, चार दिल्यानी.
कशी झाली? आता एक तुमच्यासोबत राहुली
देवा देवा देवाच्या नशिबान जिंकला.
ह्याची बाग पाठी फुटले. आता एक यांच्यासोबत मॅच आहे आमची लास्ट मॅच. तर भारी वाटला इकडे.
काय बोलतो बारक्या किती?
आणि आपण जाऊया टॉस बॉक्स लावल्या आणि यायला ह्यो ना लेट इलो, ह्यो ह्याची गरज होती, ह्याची गरज होती, पण ह्यो लेट इलो.
मी नाही येऊन पण जिंकलात तुम्ही.
विवेकला काय मगाशी विवेकला ह्या करून झाल्याने विवेक खय गेलो गाडी घेऊन.
विवेकने काहीतरी कॅच सोडला ना बोललो, पहिलाच बॉलला.
आणि आता मॅच आती दत्तप्रसाद तांबळवाडी आणि रवळनाथ करंजे, कारण दत्तप्रसाद तांबळवाडी चार हरलेली आहे आणि ही लास्ट मॅच आहे त्यांची.
बारक्या
जिंकले तरी काय हे नाही, पण जिकाक होई एक तरी मॅच. पाचच्या पाच हरण चालणार नाही. आणि करंजावाले ची तिसरी मॅच आहे, करंजावाले दोन हरले आहेत आणि तिसरी मॅच आहे. त्यांना कंपल्सरी आता नाही कायो करून तीनपैकी राहुले ते तीन जिंकाकच हव्यात. तर आमचे फुल खुश आहेत रे पब्लिक. ह्यो पण नव्हतो, ह्यो पण नव्हतो आणि ह्यो पण नव्हतो.
आबा जिंकलो मेल्या. आबा ह्याची बॅटिंग बघलो बाबल्याची, कसलो धाव दिलो, दोन षटकार मारल्यांनी.
यार कोणची बावल्याची बघले ना, मी पण गेलोय पण मी सांगलंय.
पण मी सांगलं एक बॉल खातलो दोन षटकार लावतो.
अरे बापरे, माझ्या एवढं कॉन्फिडन्स आहे बाबल्या.
त्याचप्रमाणे काहीशी फलंदाजी आता करावी लागेल तांबवडे संघाला, कारण खूप मोठं
तर आता आमची मॅच झाली ना पावणे एक ऑटोनाडी, त्यात ह्यांना बॅटिंग चांगली गेल्या नाही म्हटलं तरी वीस एक रन, वीस सत्तावीस रन एकट्यान मारल्यान, त्याच्यात चार काय पाच फोर मारल्यान कधी न.
एक चांगला संघ त्यांच्या समोर उभा आहे. तो करंजे संघ या ठिकाणी चांगला खेळ खेळून काढला हर्षद याने. ऑफ ऑफ साईडचा बादशाह म्हटलं जातं अर्जोमध्ये हर्षद हुले याला.
आणि आज फर्स्ट टाइम ओपनिंग केल्यान आणि आपण आणि तू आणि मी करायचे तेव्हा, पण यांका तर समजत नाही, यांका वाटतं तू आता रिटायर झालं असं वाटता.
ऑफ साईडला खूप चांगलं खेळतो यापूर्वी त्याचे आपण षटकार पाहिलेले आहेत ऑफ साईडचे, त्यामुळे त्याच्यावर मोठी जबाबदारी आहे या ठिकाणी आता दत्तप्रसाद तांबोळी संघाच्या वतीने, कारण मोठी धावसंख्या उभारायची असेल तर त्याला टिकून राहावं लागेल.
रणनीती आणि मी बोललेलं अभि एका ओपनिंग दे तर खेळ जिंकणार तुम्ही, पण चांगलो खेळलो आणि टीमने पण चांगलो हे केलं.
तीन षटकांचा सामना म्हणजे फक्त अठरा चेंडू आपल्याला खेळायला मिळतात आणि त्यामध्ये आपल्याला आपली बॅटिंग कौशल्य दाखवायचं आहे.
हा आणि झिरो विकेटवर त्यांनी सत्या पंचेचाळीस चव्वेचाळीस मारले, आमका पंचेचाळीसचा टार्गेट दिले नाही, आमचे तीन काय तीन गेले.
त्यामुळे
पण जाग्या चांगलं खेळलं एस एच पी एलला, पहिल्यांदा बॅटिंग केलं ओपनिंगला आणि आता आमची फक्त एक रवली आहे.
हा सुंदर फटका इथे मला वाटतं हा षटकार जर का पाहायचा असेल त्या ठिकाणी तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे लॉंग ऑनला. मला वाटतं कोण
आता आमच्यावर ना मग टी शर्ट चेंज करू तर काय नको राहून दे. हा तर इकडे मॅच चालू हा
अमोल सावंत यांच्या बॅटमधून चांगला फटका निघाला होता.
आणि आता ह्याच्या मॅच आमची
पहिलाच चेंडू होता आणि त्याचा पुरेपूर ओव्हर चेंडूचा समाचार घ्यायचा होता, पण नेमका फिल्डरच्या हातामध्ये जातोय चेंडू लॉंग ऑनच्या दिशेने आणि झेल घेण्यामध्ये मात्र कोणतीही चूक न करता आणि निर्धाव चेंडू.
तुझ्या आणि आम्ही पण हरूवा आमका पहिल्या दिवशी पण सगळे हरुकट टपले होते. तर मित्रांनो पोटभर जेवण तुमचं परत एकदा स्वागत आहे.
आता मात्र सामन्याची औपचारिकता बाकी आहे.
आणि आता विषय काय झालो, एक नंबरला पिंपळेश्वर तेलीवाडी आहे, कारण ती पाचच्या पाच सगळे जिंकले आणि आम्ही आणि सुतारवाडीची टीम तीन जिंकला, त्यामुळे बॉलआउट ठेवले नाही, हिट विकेट.
पुन्हा निर्धाव चेंडू आणि झेलबाद बाप्पा रासन झेलबाद पंचावन्न नितीन रासन झेलबाद येत आहेत.
पाच बॉलर आहेत, पाच बॉलर आणि फक्त एक एक बॉल टाकूचा, तो पण स्टंपला हिट करूचा, फुलटॉस टाकूचो नाही. तर आता पण जरा डिफिकल्ट आहे, कारण मी पण नाही का बॉलिंग केले नाही पाच मॅची.
तर आता आमका बॉलिंग करूची माका आणि प्रदीपला चौथो पाचवो बॉलर केले आणि आमचे रेग्युलरचे तीन आहेत. तर बघूया ते काय होता, फर्स्ट टाईम असला. तर मित्रांनो बॉल आउट होता आता सुतारवाडीन मारल्यान, कारण आमचे पण पाच बॉलर होते, आमच्यातले एकान पण नाही मारल्यान, त्यांच्यातले एका बॉलरने मारल्यान विशालने, त्यामुळे ते दोन नंबरला गेले आणि त्यांची आता सेमी चालू आहे. बघा पाठीमागे बघतात सुतारवाडीची फिल्डिंग हा आणि बॅटिंग हा ती पिंपळेश्वर पावणादेवी. त्यांची आता सेमी हा पहिली एक आणि दोनची आणि आमची हा तीन आणि चार नंबरची करंजासोबत हा क्वार्टर फायनल. त्यासोबत जो कोण जिकात तो यांच्यातल्या हरतल्यासोबत खेळतलो हा आणि जिकात तो डायरेक्ट ह्याच्यातलो सेमीफायनलमधला डायरेक्ट फायनलला जातलो. आमका एक क्वार्टर खेळायची हा, ती जिंकल्यानंतर आम्ही सेमी खेळतलो.
दरम्यान एक घोषणा होते या ठिकाणी.
पण आम्ही फुल प्रयत्न करतलो आम्ही जिकाचो.
कणकवली येथे ट्रान्सपोर्ट कंपनी
मग कॅश पडले.
शैल्या होड मथुरो आणि कोणते बोलो.
तर आता ही पहिली सेमीफायनलला एक आणि दोनसाठी मगाशी बोलले सुतारवाडी आणि पिंपळेश्वर तेलीवाडी. पिंपळेश्वर तेलीवाडी आणि सुतारवाडी एकेचाळीस रनचा टार्गेट दिला ना तीन ओव्हरमध्ये, तर ती जिंकली तर डायरेक्ट फायनलला जात टीम. ह्याच्यात जो कोण जिकात ते डे डायरेक्ट टीम फायनलला जातली आणि हरात ती तीन आणि चारमध्ये क्वार्टर फायनल होतली, त्याच्यात जिकात त्यासोबत खेळतले. म्हणजे ह्याच्यानंतर आमची मॅच आहे शिंगोबा वॉरियर्स विरुद्ध रवळनाथ करंदे क्वार्टर फायनल आता होतली, ह्याच्यात जिकात तो सेमीफायनलला जातलो. तर मागे पण एच पी एल झाली तेव्हा पण आम्ही क्वार्टर फायनललाच बाहेर गेलो, पण आता आम्ही ट्राय करणार, चांगला करणार आणि क्वार्टर फायनल पण जिंकून दाखवणार. आणि दाखवची जा आमचं ह्यो चला काय फक्त एक गेल, आम्ही पण चला काय एक बॉलरा विवेक लव सावंत यांचा आमका मार्गदर्शन लाभता पाटणाकडना. होमी बाबा अंपायर विवेक अंपायर.
अंपायर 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 मी रोटू.
आणि लाईट गेल्यामुळे गरम भरपूर होता. फिल्डिंगसाठी उतारली पिंपळेश्वर तेलीवाडी.
धावांचं आव्हान घेऊन खेळतोय सामना सुतारवाडी संघ. चांगला फटका, बरेच वेळ हवेत आहे, पाहूया हा झेल होतो का तिथं. आणि सुंदर झेल, शैलेश मेस्त्री पहिल्या चेंडूवरती झेलची धुवून आपली विकेट बहाल करून पॅव्हेलियनकडे परत येताना दिसतोय आपल्याला. त्यामुळे पहिलं षटक दोन धावांचं टाकलं होतं यश याने, पण त्यानंतर मात्र या आतापर्यंत चार चेंडूमध्ये पंधरा धावा दिलेल्या आहेत प्रथमेश याने. स्ट्राईक गोलंदाज आहे, महत्वाचा गोलंदाज आहे संघासाठी, पण त्याच्याकडून थोडी ओव्हर पिच गोलंदाजी पाहायला मिळते या ठिकाणी. चांगला गोलंदाज आहे, पाहूया कशा रीतीने शेवटच्या दोन चेंडूवरती कमबॅक करतोय यश. हा मात्र आता फॉर्मात आलेला दिसतोय, बऱ्यापैकी फटकेबाजी करताना दिसतोय संघासाठी.
इथं मात्र बाद करण्यात यश आलं. यश याची बॅटची कट घेऊन चेंडू होतो सरळ विकेट किपर याच्याकडे. अक्षय यांनी काम पूर्ण केलेलं आहे पुढचं आणि अशा रीतीनं जो फलंदाज.
तर मित्रांनो आता फायनल मॅच आहे आणि आशिषची टीम फायनलला आणि नागूदादा आणि मी आता नागूदादा पंच, मी आता शूट करणार आहे. पिंपळेश्वर आणि स्वराज्य. तर आपण बघूया फायनल फायनल फायनल.
पिंपळेश्वर चिंगोबा वॉरियर्स. हा सामना हा चार षटकात जाईल याची दोन्ही कर्णधारांनी नोंद घ्यायची आहे.
नितीन दादा अंपायर. चार ओव्हरची मॅच आहे आणि पिंपळेश्वरने क्षेत्ररक्षण घेतलं ना आणि स्वराज्याची बॅटिंग आहे.
म्हणजे सर्व क्षेत्ररक्षक हे सर्कलच्या आतमध्ये असतील.
बघू आता ओपनिंगला कोण येतं, आपण पूर्ण मॅच बघू. तो लाजता प्रेमदेव त्याला का आला नको, कट करू कट करू. चैतो इलो आणि पहिलाच मला आवडलो. छी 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 जायचं छी.
कॅचला जावा, रिस्क घ्यावा, चौकार जाऊ दे.
रिस्क घ्या कॅचला, वेट करत राहू नको.
आणि कवर जाऊ थोडीशी बस.
हो बारक्याची कॅच आली तर कॅच घेऊची.
आणि कवर.
त्यांचा चेहरा पूर्ण झाला. चला आता बघूया फायनल. मारूच्या बाबल्या त्याच्या मारूच्या फायनल.
मारणार मारणार.
अरे बस चला. आशिष काय, आशिष Ashish Sawant आहेत, Ashish Sawant आहेत.
खेळाडूंनी सांभाळून लोचक कक्ष ऐकलंय.
आमचे नागेश दळवी अंपायर म्हणून काम पाहत आहेत.
पाच मिनिटाच्या विश्रांतीनंतर आले आहेत ते ग्राउंडमध्ये. आता मात्र असेल हा मॅजिक पॉवर प्ले.
कोण जिंकल?
पिंपळेश्वर तेलीवाडी संघाकडून प्रथम
नाही जिंकतलीच.
फलंदाजी येत आहेत ते सलामीवीर म्हणून प्रथमेश रासम आणि
आता प्रदीप आणि वरती स्ट्राईकला बारको आणि खाली अक्षय.
रिक्वायरमेंट आहे ते पंधरा पॉईंट पंच्याहत्तर
आता बघूया आता सिक्स्टी थ्री टू इन.
म्हणजे जो आणि पहिलं षटक घेऊन आले आहेत ते उत्कृष्ट गोलंदाज प्रदीप रासम.
आता बघूया बारको काय करतात चार ओव्हरमध्ये.
आता हा मात्र चौकार.
पहिल्याच बॉलला चार
हे षटकार चौकार बसत राहणार आहेत. मॅजिक पॉवर प्ले आहे, तर पेड झाला तरच एखादी रन आले आला तर
आणि मॅजिक पॉवर प्लेमुळे सगळे थर्टी आठमध्ये जात, दहाच्या अकराच्या अकरा प्लेअर.
पिंपळेश्वर तेलीवाडीकडे झुकू शकते.
दुसरा बॉल प्रदीपचा,
त्यांची विकेट ही सर्वात महत्वाची असेल या स्पर्धेत. पुन्हा एकदा
दुसरा बॉल सेम आणि सिक्स.
षटकार, चार आणि सहा दहा.
दोन बॉल दहा.
होईल चेंडू प्रथमेश यांना.
वाईट
आणि हा अवांतर चेंडू, धावसंख्या होते ते आहे अजूनही. आता मात्र झेलबाद. अरे सोडलाय सोडलाय आणि एवढा खतरनाक थ्रो केलाय की अवांतर मध्ये चार जाणार होते. नशिबाने वाचलाय तो.
बारको आता वाचलो, बारक्याची कॅच उडा पाहिजे.
मी बोललो होतो प्रथे प्रथमेश रासमवर की मदार आहे आणि त्याची विकेट महत्वाची आहे.
फटको बसलेलो बट चैत्यान कॅच सोडला.
हे छोट्या छोट्या चुका मोठ्या मोठ्या चुका होतील या नंतर.
चैत्या
धावसंख्या आली ती बारा. काय केलंय ते पंजाब विरुद्ध आणि झेलबाद.
चल आता अक्षयचो विकेट गेला होता.
प्रथमेश रासम हे नॉन स्ट्राईकलाच राहतील.
भाई बाई काकांनी कॅच घेतली आणि प्रदीप ओव्हर करत होतो. तेजो अक्षय जागेवर तेजस इलो स्ट्राईकला आणि बारको असंच.
पुन्हा एकदा झेलबाद. प्रथमेश राणा रासम यांना कायम नॉन स्ट्राईकला ठेवण्यात आले आलंय.
आता तेजस पण पहिल्याच बॉलवर गेलो.
त्यांची एक त्यांची पण चूक आहे त्यावेळेस.
तेजस तुले नाराज.
त्यांना जीवदान मिळाले हे त्यांची देवावरती कृपा म्हणावी लागेल, कारण मॅजिक पॉवर प्ले मध्ये तुमचा पूर्ण कॉन्फिडन्स असला पाहिजे की
तर आता तेजसच्या जागेवर गेलो यश गोने. बारको आता
पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. तिथे अठरा धावा आल्या होत्या पहिल्या षटकात, इथे बारा येत आहेत. नाहीतर फोटो अंधारात काढावे लागतील.
टाकू गेलेत आपले तेजस पाडावे. बघूया आता तेजस काय करता.
अठरा चेंडू शिल्लक आहेत आणि भक्षे पण प्लेअर तुम्हालाच मिळणार आहे, त्यामुळे लवकर लवकर संपवा ही मॅच.
आता दुसरी ओव्हर टाकतात तेजस. तेजसचं पहिलं बॉल
तेजस पाडावे आणि हा मात्र षटकार.
आणि हा सिक्स.
शॉर्ट पिच चेंडूचा पुरेपूर समाचार घेतलाय. षटकार.
तेजसच्या पहिल्याच बॉलवर सिक्स गेलो.
चेंडू द्यायचा चेंडू चेंडू पंचाचा चेंडू.
सो दुसरं बॉल
पाडावे यांचा पुढील चेंडू रासम यांना.
नो बॉल. तेजसचो एक बॉल परत.
दोन धावा पूर्ण होत आहेत. हे सिंगल डबल सिंगल डबल.
आता पुढचा चेंडू
पुन्हा एकदा एक एक धाव जाते आणि धावसंख्या होते तेवीस.
आणि या बॉलवर एकच रन येलो तेजस.
आणि हा मात्र निर्धाव चेंडू जातोय. हा पण लागला असता जवळपास षटकारच गेला असता.
तेजस पाचवा बॉल आणि
पुन्हा एकदा षटकार.
एक
धावसंख्या होते एकोणतीस.
Last ball.
आणि झेलबाद प्रथमेश रासम झेलबाद.
आणि आशिषने झेल घेतलं ना.
आता कुठेतरी आशा आहेत सिंगो वॉरियर्स संघाला.
मस्त मस्त वेल कॅच.
लवकरात लवकर चालू करूया सामना. पंचांनी फलंदाज लवकरात लवकर यायचा आहे.
बॉलर करतात सुरेश रासम आणि स्ट्राईकला यश गोने. प्रथमेशची जागा केलो हा मंदार डिचोलकर.
उत्कृष्ट टोलावे चेंडू आणि हे झेल सोडतायत आणि पुन्हा दोन रन देत आहेत.
तुमचं आता दुसरं बॉल.
आणि मात्र आता वाईड. धावसंख्या झाली आहे ती तेहतीस. आणि झेलबाद मंदार डिचोलकर यांनी
Well catch, well catch Teja.
त्यांचा आता विकेट जातोय.
किशोर येलो बॅटिंगसाठी आणि भाई
कल्प अरे झेल सोड रे, सगळे येतात जातात, टाइमपास होतोय. हा बरं केलं, तेवढा टाइमपास होतोय, लवकर सामना संपवायचा आहे. धावसंख्या धावसंख्या होती चौतीस. किती चेंडू शिल्लक? सात चेंडू आणि एकोणतीस धावांची गरज. हा कॅचच सोडताय, सोडा तुम्ही कॅच सोडा, लवकर होऊ दे सामने.
कॅच परत सोडला. तर आता बॉलिंगला येतात जयू.
प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस
जयू मस्त टाका.
सर्वेश बाबू यांनी पॅव्हलियनशी संपर्क साधायचा आहे. माने श्री
बाकी काही विषय नाही.
कॅबिनेट मंत्री माननीय श्री नारायणजी नारायण रावजी राणे यांच्या वाढदिवसानिमित्त हरकुळ प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस.
तर आता जयचं पहिलं बॉल. जय बिंदास.
आता मात्र वाईड. अजून तेवीस धावांची आवश्यकता, षटकारांची आवश्यकता आहे आणि
जयचं आमचं चौथं बॉल.
आणि दोन धावा पूर्ण होतील. धावसंख्या होतील शेहेचाळीस. एका धावेवर समाधान मानतायत.
बॉलिंग जय, बॉलिंग बॉलिंग
शेवटचा चेंडू शिल्लक.
बॉलिंग जय, बॉलिंग बॉलिंग बॉलिंग.
पिंपळेश्वर तेलीवाडी विरुद्ध विजयाच्या दिशेने
जय दांडक्या. आई गो
आणि हा स्ट्राईकला येते किशोर कासले.
आ जय, वेल बॉल यार, well ball well ball well ball.
पंचांनी स्टंप ताब्यात घ्यायचे आहेत, पंचांनी स्टंप ताब्यात घ्यायचे आहेत.
शाबास जय, शाबास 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 जय, शाबास.
सहाच्या सहा स्टंप आले आले पाहिजेत पॅव्हलियन मध्ये. लवकरात लवकर खेळाडूंनी पॅव्हलियन पाशी यायचं आहे, टाइमपास करायचं नाही आहे.
तर आता स्वराज्य प्रतिष्ठान शिंगोबा वॉरियर्स जिंकले आहेत.
भक्ती समारंभासाठी उशीर होतोय.
मोहोळ टीम एक नंबर आणि दुसरे इले ते तांब पिंपळेश्वर. काय बोलतो त्या <laughs>
ते
आपण जिंकला होता
तर अशा तऱ्हेने आम्ही फायनल मारलेली आहे. आणि काय तुझे गो लास्ट ओव्हरला किती रन डिपेंड केलाय? किती ओव्हर डिपेंड केलाय?
ते ना सव्वीस रन. हा, आणि शेवटच्या बॉलला विकेट
हे काय बॉल आहे
यांनी पॅव्हलियन मध्ये यायचं आहे,
दांडक्या.
आणखी
फर्स्ट बॉलिंग बाहेर त्याची.
हा
लवकरात लवकर यायचं आहे.
माका माझ्या बाबल्यान मार खाला नसतो.
हा
खेळ आप-, आपण इथे येऊन केलात ह्या, हे, यासाठी आपलं नक्कीच कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि आपल्या सर्वांच्या कौतुक पाठीवर कौतुकाची थाप मारण्यासाठी या ठिकाणी आपले किताब घ्यायचा आहे मान्यवरांच्या हस्ते.
हा.
दगड दगड ना जाय जाग्या फोटो काढतो का
उत्कृष्ट फलंदाजच्या हस्ते आपण हा पुरस्कार देतोय. या साम-, या स्पर्धेतील उपविजेता मी बाळा परब यांना विनंती करतो की तुमच्या गावाला बक्षीस तुम्ही कृपया मैदानावरती यायचं आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी ही ट्रॉफी
दोनदा जा.
उप या स्पर्धेसाठी मॅडम पुढे ना, मॅडम पुढे ना.
खरोखरच अशा या सह्याद्रीच्या कुशीमध्ये अशा निसर्गरम्य ठिकाणी आपण ही स्पर्धा आयोजित केलात आणि या स्पर्धेसाठी मी माहिती घेतल्याप्रमाणे मुंबई स्थित.
अशा प्रकारची ट्रॉफी आणि आपण या सामन्याचे या संपूर्ण स्पर्धेचे विजे-, विजेते ठरलेले आहेत. या स्पर्धेत.
तर अशा तऱ्हेने आम्ही फायनल मारला, ट्रॉफी आमचे संघ मालक घेऊन गेले, ते दाखवू शकलो नाही. आणि आता सगळा फी आटपूक घेतल्याने. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कारण मी अजूनपर्यंत कालपासून आजपर्यंत व्हिडिओ बनवलाय नाही आमच्या टीमचो खेळतानाचो, पण आज फायनलला फक्त व्हिडिओ बनवलाय, तो पण मी पण नाही, मी खेळात गेलोय, विवेकने बनवलाय ना. तर बघूया काय बनवलंय आता. आणि कुलस्वामिनी गावठणाचे कॅप्टन अभिरासम असू दे, पुढच्या नेक्स्ट टाइम. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा बाय बाय. हे दोन दिवस धमाक झाला पूर्ण. चला.